नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई लिमिटेडमध्ये असिस्टंट सुपरवायझर म्हणून कार्यरत असलेल्या रवींद्र इंगळे आणि अन्य तीन कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाचं आयोजन अदानी इलेक्ट्रिसिटी बोर्ला देवनार गोवंडी इथे करण्यात आलं होतं. टिळकनगर पूर्व बोर्ला विभाग वरिष्ठ अधिकारी आणि सर्व कामगार वर्गाच्या वतीनं आयोजित संयुक्त सेवापूर्ती निवृत्ती सोहळ्यात असिस्टंट सुपरवायझर रवींद्र इंगळे यांच्याबरोबरच सदाशिव आरमुगम, हनुमंत पवार, संभाजी शेवाळे या कर्मचाऱ्यांचा अधिकारी आणि त्यांच्या सहकर्मचाऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. अशा या सत्कार सोहळ्यास अदानी इलेक्ट्रिसिटीचे अधिकारी प्रसाद अरोरकर, अमित गुंडेकर, विजय वायगोंडे, आर डी पाटील, कैलास चव्हाण, दयानंद सामंत, संदीप गोवलकर, मंगल वानखडे आदी मान्यवरांसह सत्कार मूर्तीसह त्यांच्या सौभाग्यवती आणि कुटुंबीय तसेच मोठ्या संख्येनं कर्मचारी वर्ग उपस्थित होता. यावेळी उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी वर्गानं सत्कार मूर्तींना त्यांच्या भावी आयुष्याकरिता भरभरून शुभेच्छा दिल्या.
आजच्या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती आरमुगम, रवींद्र इंगळे, पवार आणि शेवाळे. प्रथम ह्या सर्वांना मी स्थानीय लोकाधिकार समिती विद्युत कामगार सेनेतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, जेव्हा आपण कंपनीमध्ये कामाला लागतो त्याच वेळेला आपण रिटायर कधी होतो ती व्यवस्था पण आपल्याला तारीख सांगते. आणि आज हे सर्व चौघंजणं खूप नशीबवान आहेत, कारण ते साठ वर्ष पूर्ण करून सन्मानाने निवृत्त होत आहेत. तुम्ही आज हे चौघं जे रिटायर रिटायर होणार आहेत त्यांना मी फक्त एवढं सांगेन की तुमच्याकडे आता पैसा येणार आहे, म्हणजे इनकमिंग बंद होणार आणि आउटगोईंग चालू होणार आहे. तो पैसा तुम्ही चांगल्या ठिकाणी गुंतवा, जेणेकरून तुमचं उर्वरित आयुष्य समाधानाचं जाईल. आणि आज मला अतिशय आनंद वाटतं की सर्व सहकुटुंब इथे उपस्थित आहेत. आमचे दादा रिटायर होणार आहेत आणि वहिनीसुद्धा व्यासपीठावरती आहेत. पूर्वी फुल पगार आणि माणूस अर्धा घरी असायचा, पण आता माणूस पूर्ण वेळ असणार आहे आणि पगार अर्धा असणार आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना सर्वांना सांभाळून घ्याल. आणि आमचे दादा मंडळींनी सुद्धा घरी अतिशय मागण्या करू नये, जे काय मिळेल ते आनंदाने घ्या. वहिनींना कोणत्याही प्रकारे त्रास त्रास देऊ नये. आज निवृत्त होताना खरोखर त्यांच्या मनामध्ये अतिशय म्हणजे दुःख असेल की आपण यांच्याबरोबर काम करत असतो, उद्यापासून आपण इथे नसणार आहोत एक तारखेपासून. त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज निवृत्त जरी तुम्ही झाला असलात, तुमची एक इनिंग संपली आहे, तुमची दुसरी इनिंग स्टार्ट झाली आहे. आणि इंगळेंना तर सांगायला नको, ते तर ऑलरेडी समाजकार्यामध्ये आहेत, गुंतलेले आहेत. आणि सदा पण चांगले आहेत, बुवा पण आमचे शेतीमध्ये आहेत, शेवाळे पण शेतीमध्ये गुंततील हळूहळू. त्यामुळे यांच्या पुढच्या उर्वरित आयुष्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो.
चारही लोक हे कंपनीचे त्या त्या त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटला कामाच्या उत्कृष्ट आत्तापर्यंत काम करून आज रिटायर होत आहेत. त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी त्यांना त्यांचं आयुष्य आरोग्यदायी आणि समाधानाने जगता यावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तर त्यांची ही केवळ सेवानिवृत्ती नसून एका समाजकार्याचा प्रवासाचा सन्मान आहे. रवींद्र इंगळे हे कर्मचारी नव्हते, तर ते एक आंबेडकरी चळवळीचे निष्ठावान कार्यकर्ते होते. त्यांनी आपल्या अडतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेमध्ये अडतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेमध्ये आपल्या कामानिमित्त त्यांनी योगदान हे कंपनीला दिलंच, पण त्याचबरोबर समाजकार्याचा वसा त्यांनी कायम जोपासला. अडतीस वर्षांची ही प्रदीर्घ सेवा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून मजदूर म्हणून सेवेत ते दाखल झाले, पण आपल्या कार्यतत्परतेचा ठसा उमटवून आज या साठाव्या वर्षी ज्यावेळेस ते निवृत्त होतात त्यावेळेस असिस्टंट सुपरवायझर या पदावरून ते निवृत्त होत आहेत आणि अदानीसारख्या या का कंपनीमध्ये त्यांचा हा सन्मान जो झाला हे निश्चितच त्यांच्या ह्या कार्यतत्परतेचा ठसा आहे.
आज आपण स्ट्रीट लाईटचे सदा जॉईंटर, आपला फिटर फिटर मेट इंगळे जॉईंटर, तसेच एल टी विभागातले पवार आणि शेवाळे यांच्या शिव सेवानिवृत्ती प्रोग्रॅमसाठी एकत्र आलो आहोत. जवळजवळ मला वाटतं सर्वच जणांची तीस वर्षांपेक्षा जास्त प्रदीर्घ सेवा झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते त्यांच्या नियोजित वेळेत रिटायर्ड होत आहेत, याचा सर्वांनाच आपल्याला हेवा वाटतो आहे. आणि कारण आता ती परिस्थिती राहिलेली नाही, नियोजित वेळेत मला नाही वाटत की आता रिटायर्ड होतील लोकांनी. पुढे आपण ह्यांच्या ह्या सेवानिवृत्ती प्रोग्रामसाठी सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याच्यावरूनच तुमचं त्यांच्यावरचं प्रेम दिसून येतं. या चौघांनी आपापल्या डिपार्टमेंटमध्ये जे योगदान दिलेलं आहे आणि आस्थापनेला जे योगदान दिलेलं आहे ते खरोखरच बहुमूल्य आहे.
आजचे उत्सवमूर्ती अ, श्री हनुमंत पवार, रवींद्रजी इंगळे, सदाशिव आरुमुगम आणि संभाजी शेवाळे या चौघांचे मी प्रथमतः आभार मानतो, अ, कारण यांनी स्वतःपेक्षा जास्त वेळ कंपनीसाठी दिलेला आहे. जुन्या लोकांची एक ओळख होती की ते घरी कमी आणि कंपनी जास्त असायचे, तर या पुढचा त्यांनी कार्यकाळ आपल्या फॅमिलीसाठी द्यावा अशी मी त्यांना सगळ्यांना विनंती करतो.
प्रत्येकजण बोलले तसंच प्रत्येक हे चौघेजण आपापल्या कामात माहीर होते. इंगळे सरांचं व्यक्तित्व म्हणजे खूपच छान आहे. मी अजूनही हे म्हणजे अर्धे लोक ते भाषण करायला गेले की अर्धे लोक घाबरतात. <laughs> आणि तसेच पवारजी मेस्त्री. आणि या चौघांबद्दल सांगायचं झालं, आज शेवट साठ टी व्हीपर्यंत आलेले, पण अजूनपर्यंत शेवट होईपर्यंत कोणी सुट्टी घेतलेली नव्हती. अजूनही पूर्ण वेळ त्यांनी कंपनीला दिला आहे, हे त्यांचं खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. संभाजी शेवाळे मेस्त्रींबद्दल सांगायचं झालं तर गोरेगाव वर्कशॉपपासून त्यांचे जुने सहकारी वगैरे सर्व आलेले आहेत. ट्रान्सफॉर्मबद्दल बोलाल किंवा फिटर या क्षेत्रात म्हणाल तर एकदम कार्यकुशल व्यक्ती होते. तसेच पवार मिस्त्री आपल्या आयुष्यात भरपूर त्यांनी चांगली चांगली कामं केलेली आहेत. तर मी या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे मला आता रिटायर होऊन दोन वर्ष झाली, त्यामुळे सांगायचं राहवत नाही ती म्हणजे आपलं शारीरिक आरोग्य माणसाने, कारण आतापर्यंत असं असतं की आपण सकाळी ठराविक वेळेत उठतो, ठराविक वेळेमध्ये झोपतो आणि त्या दिवशी काय केलं याचा आढावा न घेता आपण दुसऱ्या दिवशी सरळ सरळ परत त्याच कामाला लागतो. असं एक अविरत चालणारं चक्रामध्ये आपण पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष असं फिरत असतो. आता ज्या वेळेला आपण थांबतो काम करायचं त्यावेळेला मला असं वाटतं की प्रत्येकाने रात्री झोपताना आपण आयुष्यामध्ये किंवा आजच्या दिवशी काय चांगलं काम केलं किंवा करू शकलो असतो याचा विचार करावा. ह्याच्यामध्ये मला विशेषतः इंगळे बद्दल असं सांगायचं आहे की आतापर्यंत आपण समाजाकडून भरपूर घेतलं, सगळ्यांनीच घेतलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळेला घेतलं. इंगळेंनी जी आज समाजाला द्यायची परत जी वृत्ती दाखवली आणि जो अभ्यास जो ते इतके वर्ष दाखवतायत तोही पुढे राहील. पण त्याचबरोबर बाकीच्या तिघांनाही मला असं सांगायचं की आपल्याला प्रत्येक वेळी सामाजिक कार्यच करायला पाहिजे असं नाही. काही वेळेला आपण समाजाकडून, निसर्गामधून बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या असतात, त्याला आता परतफेड जर केली नाही तर तो आपला कृतज्ञपणा ठरेल. तर आपण आपल्या समाजाप्रती, आपल्या कुटुंबाप्रती आणि कुटुंबामध्ये म्हणताना विशेषतः आपली जी सहचारिणी आहे तिने तिच्या इच्छा आतापर्यंत खूप दाबल्या असतील, त्यांच्या असं वाटत असेल की आपल्याला नवऱ्याने इथे घेऊन जावं, या गावाला जावं, आपल्याला हे दागिना करावा, जो त्यावेळेला काही शक्य झाला नसेल तर तो सर्व आताचा वेळ अशी सुरुवात होते तुमची, म्हणजे जसं सांगतात की टाइम स्टार्ट फ्रॉम नाव, तसं आतापासून तुम्ही तुमच्या सहचारणीच्या ज्या इच्छा मारल्या असतील, ज्या इच्छा त्यांनी दाबल्या असतील त्या पूर्ण करायचा प्रयत्न करावा.
Mangal Wankhede, O N G C retired आहे. दोन वर्षापूर्वी रिटायर झालो मी. रवींद्र इंगळे हे माझ्या लहानपणचे यजमान. त्यांची कारकीर्द आम्ही तर फार जवळून बघतोच आहोत, पण गेली अडतीस वर्ष हे आपल्याबरोबर काम करतात. तुम्ही मला असं वाटतं माझ्यापेक्षा जवळून पाहिलेली आहे. त्यांनी घरापेक्षा आपल्या कामाला जास्त महत्त्व दिलं, समाजाला महत्त्व दिलं. त्यांचं सामाजिक कार्य अविरत सुरू आहे. त्यांचा समाजाला खूप फायदा होतो. ते यापुढेही समाजासाठी कामं करतील, पण त्यांनी यापुढे आता आपल्या जोडीदाराकडे पण लक्ष देण्याचे गरजेचं आहे. त्यांनी जोडीदाराकडे या कालावधीमध्ये फार कमी लक्ष दिलेलं आहे. आपण म्हणतो आता दुसरी इनिंग सुरू झालेली आहे आपली. विशेषतः काय होतं की आपण रिटायर झाल्यानंतर आपण आपलं आयुष्य जगत असतो, पण यांनी काय केलं की काम करत असताना, नोकरीमध्ये असताना जास्त वेळ त्यांनी बाहेर दिलाय, समाजाला दिलाय, पण यापुढील ते आयुष्य त्यांनी आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना द्यावं, आपल्या पत्नीला द्यावं. समाजकार्य करता करता हे त्यांनी हे एक समाजकार्यच आहे. आपल्या पत्नीबरोबर आपल्या मुलांना वेळ दे-, देणं त्यांना गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा. धन्यवाद.
रवींद्र इंगळे यांच्यासह तीनही कर्मचाऱ्यांनी त्यांच्या सेवानिवृत्ती प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या सेवापूर्ती सोहळ्याबद्दल उपस्थितांचे आभार मानत सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या कामाशी एकनिष्ठ राहून आपली सेवा अविरत ठेवावी असा संदेश या प्रसंगी दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान. जगाला शांततेचा महान संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृती त्रिवार वंदन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म मंगल कार्याला माझा पंचांग प्रणाम. त्याचबरोबर ट्रस्टी चेअरमन आदरणीय हरीशजी रावलिया साहेब, त्याचबरोबर आपल्या मा आमच्या समता सैनिक दलाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या कार्याला वंदन करतो आणि आंबेडकर परिवारांच्या सुद्धा कार्याला मी वंदन करतो. या ठिकाणी आज आमचा चौघांचा म्हणजे मी स्वतःहून आणि सदांना आणि पवार आणि शेवाळे हे आम्ही आज दोन्ही आज चौघंजणं आम्ही रिटायरमेंट म्हणजे सेवानिवृत्त होत आहेत. आणि या सेवानिवृत्त कार्यामध्ये आम्ही सर्वांना माझ्या वर्करांना कामगारांना विनंती करतो की बंधूंनो, या ठिकाणी आपण काम करायचं असेल तर चांगल्या सेफ्टी सेफ्टीच्या पद्धतीने काम करावं, कारण सेफ्टी ही फार महत्त्वाची आहे. कारण कंपनी ही जी आहे या कंपनीमध्ये जोपर्यंत तुम्ही चांगले वापरत नाही, वागत नाही आणि सेफ्टीच्या बरोबर तुम्ही वा काम करत नाही तोपर्यंत तुम्हाला कंपनी तुम्हाला कधी काय करेल याचा भरोसा नाही आहे. आणि कारण काय, कंपनी जी आहे ही आपल्या कामगारावरती आहे. पण या अडतीस वर्ष या कंपनीची सेवा केलेली आहे आणि आम्ही या सर्व कामगारांच्या वतीने आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. एवढं बोलतो. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय जय संविधान.
सगळ्याला धन्यवाद म्हणलं माझ्या कार्यक्रमाला आल्याबद्दल आभारी आहे सगळ्यांना.
त्याबद्दल सर्व लोकांना माझा धन्यवाद.
सबको सबको thank you, धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.